हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the supermom या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात? मजेत आहात ना? आजचा दिवस तुम्हाला सुंदर जावो, आनंदाचा, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिनाच्या शुभेच्छा. तर दर महिन्याप्रमाणे ना ह्या महिन्यामध्ये सुद्धा मी साफसफाई करणार आहे. कारण ना काय होतं, लहान मुलं जेव्हा म्हणजे आपण काही डब्यामध्ये काढायला गेलो की स्पर्श पटकन येते त्या डब्यांना हात लावत असते किंवा आपल्याकडनं पण अनावधानाने त्या डब्यांना हात लागले जातात, त्याच्यामुळे त्याच्यावर असे डाग वगैरे पडत असतात. त्याच्यानंतर आहे ना आपण काय करतो, पाणी वगैरे तापवतो तर पातेले जे असतात ना स्टीलचे ते पण थोडेसे असे काळपट वगैरे होतात. तर स्टीलचे भांडे स्पेशली जर आपल्याला जर व्यवस्थित चकचकीत असे नव्यासारखे दिसावे असं वाटत असेल तर त्यासाठी मी एक पावडर तयार करणार आहे, ती मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे कशी तयार करते मी ती, की ज्याच्यामुळे ना सगळे डाग वगैरे निघून जातात. आता बघा, मी तेलाची पिशवीसुद्धा डब्यामध्ये ठेवत असते की जेणेकरून त्या सेफ राहिल्या पाहिजे. आणि मी तेलाची पिशवीच आता आणणं प्रिफर करणार आहे, कारण मी जेव्हा जेव्हापासून ऑइल डिस्पेन्सर बॉटल घे घेतलेले आहेत तर म्हटलं एक एक ऑइलची पिशवी जर आपण फोडून त्याच्यामध्ये टाकली तर लागलीच यूज करायची आणि उगाचच त्या डब्याचा पसारा घरामध्ये करायचा नाही, असं मी आता सध्या ठरवलं आहे. त्याच्यामुळे तो डबा मी बाहेर काढलेला आहे. तर तेलाचे डागसुद्धा डब्याला पडत असतात, तर ते डाग कसे काढायचे किंवा हाताचे जे डाग असतात ते कसे काढायचे, त्याच्यासाठी मी एक पावडर तयार करणार आहे. तर अगोदर आहे ना ह्या महिन्यामध्ये मी काय केलं, सगळा जो किराणा आहे तो पूर्ण झिरोपर्यंत आणलेला आहे. म्हणजे एकही किराणा सामान माझ्याजवळ नव्हतं अशापर्यंत मी किराण्याची अवस्था केली. नंतर इतर दिवसांपर्यंत माझं कसं असायचं, इतर महिन्यांमध्ये थोडा तरी किराणा शिल्लक असायचा आणि मग त्याच्यामध्ये मी वाढीव किराणा आणायचे. पण ह्या महिन्यामध्ये मी एकदम झिरो किराणा केला, म्हणजे एकही वस्तू मी किराण्याची घरामध्ये ठेवली नाही की जेणेकरून मला ते काम सगळं सोपं जाईल आवरण्यासाठी. तर एक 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 करून मी सगळ्या गोष्टी काढून घेतलेल्या आहे, डबे सगळे बाहेर काढून घेतले घेतलेले आहे आणि आता मी ती पावडर तयार करते. त्याच्यासाठी ना मी दोन चमचे बेसन घेतलेलं आहे, बेसन पीठ जे आपण म्हणतो ते दोन चमचे घेतलेले आहे आणि मी लागलीच यूज करणार आहे. ही पावडर आहे ना तुम्ही स्टोअर पण करू शकता, पण आता मला स्टोअर करायची नाही, मी लगेचच यूज करणार आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे ना सायट्रिक ॲसिड टाकायचं. आता माझ्याकडे ना सायट्रिक ॲसिड ॲक्च्युली खूप कमी उरलेलं आहे, त्याच्यामुळे मग मी काय केलं, जे लिंबू असतो ना आपला, तर लिंबूचा रस एक चमचा पूर्णपणे काढलेला आहे. सायट्रिक ॲसिड माझ्याजवळ जवळपास अर्धा चमचा होता, तर दीड चमचा जे आहे ते मी लिंबाचा रस त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. छान मस्तपैकी लिंबाचा रस टाकल्यानंतर मिक्स करायचं आणि मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ना आता आपण घालणार आहोत कोलगेटची टूथपेस्ट जी असते ती मी टाकणार आहे, कारण कोलगेट पावडर आता आपल्याकडे अवेलेबल नसते. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर कोलगेट पावडर तुम्ही टाका. आणि कोलगेट पावडर जर टाकली आणि सायट्रिक ॲसिड जर टाकलं कोरडं दाण्यांच्या स्वरूपामध्ये जास्त क्रिस्टल फॉर्ममध्ये, तर ते जर टाकलं तर तुम्ही ही पावडर स्टोअर पण करू शकता. पण आता मी स्टोअर नाही करणार आहे, मी डिरेक्टली यूज करून घेणार आहे. आणि ना जेवढे मी आता डबे काढलेले आहेत, जवळपास मी दहा ते बारा डबे काढलेले आहेत, तर त्या दहा ते बारा डब्यांसाठी त्याच्या झाकणांसाठी आणि सात आठ पातेले आहे माझ्याकडे स्टीलचे, तर त्या स्टीलच्या पातेल्यांसाठी एवढं जी क्वांटिटी आहे ती सफिशियंट आहे. आता त्याच्यामध्ये लिंबू वगैरे पिळून घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी घालणार आहे दोन चमचे व्हिनेगर. तर व्हिनेगर आहे ना हे जवळपास असं म्हणायला हरकत नाही की स्टीलच्या भांड्यांसाठी एकदम मॅजिक असं आहे. त्याच्यामुळे मग मी ना व्हिनेगर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि छान मस्तपैकी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लिंबाची फोड तशीच ठेवली तरी चालेल, कारण ती आपल्याला घासण्यासाठी यूज होणार आहे. तर छान मस्तपैकी मिक्स करायचं आणि एक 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 करत स्टीलचे सगळे भांडे ह्या जी आपण पेस्ट तयार केलेली आहे त्या पेस्टने छान मस्तपैकी घासून घ्यायचे. आता जेव्हा आपण ह्या पेस्टने घासू ना तर त्याच वेळेस व्यवस्थित स्क्रब घ्यायचा आणि त्या स्क्रबने ना घासून काढायचं. आता तुम्हाला मी मगाशीच सांगितलं, मी तुम्हाला पातेले दाखवते की माझे पातेले ना काय होतं, आपण जेव्हा पाणी वगैरे तापवतो ना तर त्यावेळेस आतल्या बाजूने त्याला काळसरपणा येतो. या स्टीलच्या पातेल्यांना फार लवकर काळसरपणा येतो किंवा काही आपण गरम पण जर केलं ना तर पटकन खाली चिकटून जातं त्याला, त्याच्यामुळे ते पटकन असं काळसर होऊन जातं, क्षार लगेच लागतात. तर ह्या पातेल्याला तुम्हाला दिसत असेल बघा आतून काळसरपणा खूप आलेला आहे. तर हे जर काढायचं असेल तर ही पावडर म्हणजे एकदम मॅजिक आहे. तर मी आता काय करणार आहे, ती लिंबाची फोड जी आहे ती घेऊन छान मस्तपैकी ना एक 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 पातेलं त्याने ना घासून घेणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही जी पावडर आपण जी केलेली आहे तिचं आणि जे ते स्टे स्टेनलेस स्टीलचं भांडं आहे याची थोडीशी ना रिॲक्शन झाली पाहिजे, त्याच्यासाठी थोडा वेळ आहे ना हे भांडे सगळे ॲज it is तसेच ठेवायचे. म्हणजे एक भांडं घासून झालं की ते तसंच ठेवायचं, त्याच्यानंतर दुसरं भांडं घासायचं, असं करत करत सगळे भांडे घासून घ्यायचे. तोपर्यंत दुसऱ्या सगळ्या भांड्यांना आहे ना ती पावडर आहे ना व्यवस्थित लागली जाते आणि मग आहे ना त्याचा जो काळपटपणा जो आहे तो अगदी क्षणामध्ये निघून जाण्यास खूप सारी मदत होते. आणि ना पटकन असे भांडे पण चमचम करतात, त्याच्यावरचे काही डाग वगैरे असेल ना तर ते पण निघून जातात. त्याच्यामुळे मग मी काय करणार आहे, एक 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 करून आहे ना सगळं भांड सगळे डबे जे आहे किंवा पातेले जे आहे ते सगळे घासून घेणार आहे. जरी पण उन्हाळा आहे तर काय होतं माहिती आहे का, ते थोडेसे कोरडे होऊन जातात, तर डोंट वरी. तर कोरडे जरी झाले तरी पण मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त आहे ना तुम्ही घासून एकात एक टाकून ते फक्त बेसिनमध्ये ठेवायचे आणि व्यवस्थित आहे ना घासायचं, म्हणजे जिथे जिथे काळे डाग आहे ना तिथे तिथे स्क्रबने छान मस्तपैकी घासून घ्यायचं. आणि नंतर मग आपल्याला जास्त हे जोर लावावा लागणार नाही आणि आत्ताही जास्त जोर लावायचा नाही, फक्त एक जस्ट सगळीकडे ही जी पावडर आहे ती पसरली गेली पाहिजे अशा पद्धतीमध्ये. आणि जसं आपण नॉर्मल भांडे घासतो ना तसं फक्त त्याला जास्त जोर न लावता घासायचे. कारण काय होतं माहिती आहे का, ह्या महिन्याच्या जेव्हा आपण हे क्लिनिंग करतो ना, डबे वगैरे घास सफाई करतो ना, घासतो, तर त्यावेळेस आपल्याला जो कंटाळा येतो ना त्याला कारण हेच असतं, कारण आपल्याला ते डबे फार जोरजोरात घासावे लागतात आणि मग तो एवढी मेहनत करायची, एवढी ताकद लावायची, मग ते काढायलाच तो पसारा आपल्याला खूप कंटाळवाणं वाटतं. त्याच्यासाठीच ही तुमच्यासाठी ना ट्रिक घेऊन आलेली आहे. तर आहे ना असं जसं आपण नॉर्मल घासतो असं घासून आणि सगळे भांडे ना बेसिनमध्ये ठेवून द्यायचे. जर आपल्याला अंग मेहनत कमी करायची असेल आणि काम जर कंटाळवाणं कमी करायचं असेल किंवा इनफॅक्ट कामाला आपल्याला हुरूप आला पाहिजे असं जर आपल्याला वाटत असेल तर अशा पद्धतीने जर आपण महिन्याचे जर भांडे जर घासले किंवा डबे वगैरे जर घासले ना तर काम खूप सुखकारक आणि आल्हाददायक होऊन जातं आणि आपल्यालाही काम करायला कंटाळा येत नाही. तर अशा पद्धतीने मी सगळे भांडे बघा बेसिनमध्ये घासून घेतलेले आहे. माझे जे काही डबे होते, डब्याचे झाकणं होते, काही पातेले होते, तर ते सगळे ना घासून फक्त मी बेसिनमध्ये ठेवलेले आहे. आता काय होतं माहिती का, आपण आहे ना याच्यामध्ये वापरलेला आहे विनेगर, तर विनेगरचा वास जो आहे तो आपल्या डब्यांना येऊ नये त्याच्यामुळे आपलं जे साधं स्क्रब जे आहे, जे आपण विम बार वगैरे वापरतो ना, तर विम बार असेल किंवा जो कु तुम्ही भांड्याचा साबण वापरत असेल तर त्या साबणाने ना फक्त एक जस्ट हात मारून घ्यायचा वरच्या वरती आणि हात मारला की एक दोन एक दोन भांडे घासून आणि लगेचच ते धुवून घ्यायचे आणि ते निथरत ठेवायचे. म्हणजे कसं त्याच्यातलं पाणी ना सगळं निथरलं जातं. आता मी काय करते, एक दोन एक दोन भांडे फक्त घेते, एक दोन एक दोन डबे घेते आणि ओलसर, एकदम ओलसर आपला जो स्क्रब असतो ना ते एकदम ओलसर ठेवायचं आणि वरच्यावर फक्त तुम्ही बघत असाल मी जास्त काही त्याला मेहनत पण लावत नाही आहे, फक्त वरच्यावर आहे ना त्या स्क्रबने घासून घेते की जेणेकरून आहे ना त्याच्यामधला जो विनेगरचा जो वास आहे ना तो सगळा निघून जाईल किंवा कोलगेटचा जो वास येत असेल आतमध्ये तर तो वास सगळा निघून जाईल. फक्त यासाठीच एक हे करायचं आहे. आता बघा तुम्हाला मी एक छोटासा डेमो दाखवते. इथं या ना डब्यामध्ये ना मी पावभाजी आणली होती, तर त्याला थोडंसं काळसर वगैरे लावलेलं होतं, तर त्याने फक्त आहे ना मी स्क्रब केलं तर बघा ते पूर्ण निघून गेलं. नाही तर आपण साध्या घासणीने किती पण घासलं ना तर ते निघून जात नाही. तर अशा पद्धतीने बघा ते घासून आणि धुवून ठेवलेलं आहे पाणी निथरत, तर सगळं त्याच्यावरचं ते जो काळसरपणा जो आहे तो सगळा निघून गेलेला आहे. आणि आता हे झाकणं वगैरे पण जे आहे ते मी पाणी निथरत ठेवायला केलेले आहे. तर सगळ्या भांड्यांचं जेवढे आपले दोन चार भांडे जे आपण घासलेले आहेत त्याचं पाणी निथरून झालं की लगेच फॅन लावून द्यायचा आणि लगेच एका कोरड्या कपड्याने ना सगळे भांडे मस्तपैकी ना कोरडे करायचे. तर कोरडे केल्यानंतर आहे ना त्याच्यावर पाण्याचे डाग राहत नाही आणि ऑलरेडी आपण एक साबणाने हातही फिरवलेला असतो, त्याच्यामुळे भांडे अगदी चकाचक नव्यासारखे दिसतात. आणि स्टीलचे भांडे तर एकदम म्हणजे सांगूच नका, म्हणजे तुम्ही जर्मेनियमसाठी पण ही पावडर यूज करू शकतात, पण स्पेशली स्टीलच्या भांड्यांसाठी म्हणजे खूप मॅजिक आहे. सगळे त्याच्यावरचं काळसरपणा जो आहे तो निघून जाण्यास खूप सारी मदत होते. तर आता बघा माझे सगळे भांडे इथे घासून वगैरे झालेले आहे आणि बघा किती छान मस्तपैकी चकचक करत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला की नेहमी तयार केलेली पावडर एकदा करून बघा आणि ती तुम्हाला उपयोगात उपयोगात नक्कीच येईल याची मला खात्री आहे. आणि यापुढे आता तुम्हाला महिन्याची साफसफाई कधीच कंटाळवाणी वाटणार नाही. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.